नववी, दहावी, 11वी, 12वी science, CET, NEET, JEE foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. दहावी सेमी व मराठी समर व्हॅकेशन बॅच, मॅथ्स आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर. शिक्षणाधिकारी यांच्याकडून संबंधित शाळेची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश. तालुक्यातील सर्व शाळांनी स्कूल बसच्या बाबतीत जागृत राहण्याची गरज. तासगाव येथील आनंद सागर English Medium School and Junior College या प्रशालेच्या बाबतीत वारंवार काही ना काही तक्रारी समोर येत असतात. काही दिवसापूर्वी याच प्रशालेच्या बसचा ड्रायव्हर दारू पिऊन होता. या संदर्भात मीडियाला खोटी माहिती दिल्याप्रकरणी व प्रशालेतील इतर अन्य गोष्टींबाबत शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड यांच्याकडून संबंधित शाळेच्या चौकशीचे आदेश गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती तासगाव यांना मिळाले होते. त्यानुसार शिक्षण विस्तार अधिकारी व अन्य अधिकारी यांची चौकशी समिती संबंधित शाळेत जाऊन शाळेची कागदोपत्री तपासणी केली. काही महत्त्वाचे ऐवज तपासण्यात आले. संबंधित शाळेचा चौकशी अहवाल तयार करून जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांना सादर करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण विभाग पंचायत समिती यांच्याकडून प्राप्त झाली आहे. या प्रकरणामुळे तालुक्यातील सर्व शाळा स्कूल बसच्या संदर्भात जागृत झाल्याचं दिसून येत आहे. स्कूल बसच्या बाबतीत जबाबदारी झटकून टाकणाऱ्या शाळांना यामुळे चांगला चाप बसणार आहे. मुलांच्या वाहतुकीच्या संदर्भातच नव्हे तर या व अनेक गोष्टींच्या बाबतीत अनेक शाळांच्या तक्रारी असल्याच्या समोर येत आहेत. त्याही गोष्टी कालांतराने समोर येण्याची शक्यता आहे. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी कडकच भूमिका घेतली. याच त्यांच्या भूमिकेमुळे पालकांना काही अंशी दिलासा मिळाला आहे. SK news Marathi, Tasgaon, Sangli.